नमस्कार, गावरान तडकामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आगरी पद्धतीने चिकन करणार आहोत. चिकनला आपण मॅरिनेट केलेल्या हळद, मीठ, आलं, लसूण पेस्ट लावून ठेवलेले 15 मिनटं. 15 मिनटं मॅरिनेट करून साईडला ठेवू. आता एक कापलेले आहेत आणि एक टोमॅटो कापलेला आहे, एक मोठा बटाटा कापून घेतलेला आहे. मोठं पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण जिरं टाकून घेतलेलं आहे. जिरं चांगलं तडतडलं की त्याच्यामध्ये आपण कांदा टाकून घेतलेला आहे. कांदा टाकल्यानंतर चांगला परतून घ्यायचा. कांदा परतला की आपण त्याच्यामध्ये लसूण टाकणार आहोत. लसूण चांगला परतल्यानंतर कांदा हे परतल्यानंतर लसूण टोमॅटो टाकायचा. टोमॅटो चांगला परतून घ्यायचा. टोमॅटो परतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये बटाटा टाकणार आहोत. बटाटा आणि चिकन आणि बटाटा आपण आता चांगला परतून घेणार आहोत. पण यात आता धणा पावडर टाकली आहे, गरम मसाला टाकलेला आहे, चिकन मसाला, आपला घरातला लाल मसाला आणि लाल मिरची पावडर, हे सगळं मिक्स करून घेऊ आपण आता.
सर्व एकत्र
आता आपण चिकन मसाला टाकू. आता चिकन मसाला टाकलेला आहे, आता मिक्स करून घेऊ सगळं. आता वाटण टाकल्यानं हे मिक्स केल्यानंतर आपण वाटण टाकलेलं आहे खोबरं आणि कांद्याचं, कांदा, लसूण, खोबरं. आता वाटण मिक्स करून घेऊ. आता आपण याच्या वाटणामध्ये पाणी टाकलेलं आहे वाटणावरती आणि आता मिक्स करून घेऊ. टाकलेलं आहे आपण मीठ बेतात टाकणार आहोत, पहिलं पण मीठ टाकलेलं आहे आपण. आपण आता याच्यामध्ये थोडासा चवीला चिकन मसाला टाकलेला आहे आणि कोथिंबीर टाकलेली आहे. आपलं चिकन शिजलेलं आहे, अशा प्रकारे तयार आहे आपला आगरी पद्धतीने केलेला चिकनचा रस्सा.